नमस्कार, प्रीतीज किचनमध्ये तुमचं मनापासून स्वागत करते. आज आपण बघणार आहोत कमी साहित्यामध्ये झणझणीत चिकन. आज आपण सुकं चिकन बघणार आहोत आणि त्यासाठी मी अर्धा किलो चिकन घेतलेलं आहे. चमचा हळद घालून घ्यायची आणि एक चमचा मीठ घालून घ्यायचं आणि चांगलं मिक्स करून मिक्स करून घ्यायचं. मिक्स करून झालं की हे पंधरा मिनिटासाठी ठेवून द्यायचं. सुक्कं चिकन बनवण्यासाठी लागणारं साहित्य: दोन कांदे, दोन टमाटर, अद्रक लसूण पेस्ट, कोथिंबीर आणि मसाल्यामध्ये लाल मिरची पावडर, चिकन मसाला, धना पावडर आणि जिरा पावडर. गॅसवरती कढई ठेवून घ्यायची, त्यामध्ये तेल घालून घ्यायचं. मी सरसोचं तेल वापरते, तुमच्या घरामध्ये जे अवेलेबल असेल ते तुम्ही वापरू शकता. तेल गरम झालं की त्यामध्ये कांदा टाकून घ्यायचा. कांदा चांगला फ्राय झाला की त्यामध्ये टमाटर घालून घ्यायचे. टमाटर चांगले विरघळण्यासाठी त्यामध्ये मीठ घालून घ्यायचं आणि ते चांगलं परतून घ्यायचं. टमाटर चांगले विरघळले की त्यामध्ये अद्रक लसूणची पेस्ट घालून घ्यायची. दोन चमचे अद्रक लसूणची पेस्ट घालायची, ती चांगली परतून घ्यायची. अद्रक लसूणची पेस्ट चांगली परतून झाली की त्यामध्ये मसाले ॲड करून घ्यायचे, ते चांगले परतवायचे. मसाले चांगले परतून झाले की त्यामध्ये चिकन घालून घ्यायचं. ते चांगलं मिक्स करून घ्या. चिकन घालून झाल्यावर त्यामध्ये दोन चमचे दही टाकून घ्यायचं.
झाकण ठेवून दहा ते पंधरा मिनटं चांगलं शिजवून घ्यायचं. तुम्ही बघू शकता चिकनला किती छान पाणी सुटले आणि ह्या पाण्यामध्ये चिकन शिजून निघतं. आपल्याला एक्स्ट्रा पाणी टाकायची गरज लागत नाही. त्याच्यामध्ये थोडी हातावर चोळून कसुरी मेथी घालायची, त्याने फ्लेवर चांगला येतो, चिकनला चव चांगली येते. आणि वरतून कोथिंबीर घालून घ्यायची. तर तयार आहे आपलं सुक्कं चिकन कमी साहित्यामध्ये. तुम्हाला माझी रेसिपी कशी वाटली नक्की कमेंटमध्ये सांगा. माझ्या चॅनलवरती नवीन असाल तर माझ्या व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबा. पुन्हा भेटू आपण अशाच नवीन नवीन रेसिपीमध्ये. तोपर्यंत बाय, टेक केअर, धन्यवाद.